नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडवे, Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि ज्या दिवशी चढणीचे मासे चढत होते तेव्हा व्हिडिओ बनवायला नाही मिळाला, कारण पाऊस पण भरपूर होता, पाणी पण नदीला खूप मोठं होतं, मासे मिळाले होते त्या दिवशी. त्यामुळे आपण आज चाललो आहे मासे पकडायला आणि आपल्यासोबत आहेत तर बघू कोण कोण येत आहेत. तर जाऊया आता आपण डायरेक्ट तलावावरती. चला, आपण आता तलावावरती गेलो आणि खूप गर्दी आहे तशी तलावावरती, सगळेच माशांका येले आहेत. आणि आपल्यासोबत बंडो हा, चैतो हा, आदगो हा आणि बंड्याचे भाऊजी आहेत. या साईडला माणसाच माणसा सगळे. खाली मच्छरदाणी लावल्याने या आदगो आणि भाऊजी आहेत. बंडो, मी, चैतो, वरणा आपका हाकूचा. पिशवेत ठेव, पिशवेत ठेव. गावतो
धरले मी.
होय धरले आणि जा लवकर जा चैत्या, लवकर रे, पाय हावलो. अरे जा, एवढं टाइम देऊ नको रे, लवकर लवकर. हाय गो. <laughs> इलो इलो, उचल उचल, जा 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 चैत्या. काढ काढ. हा झोत बघ एवढ्या. हा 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 होत होत दिसत.
अजून आपलं व्हायचे.
पाणी भरपूर आहे रे. दिसतं बाबा, दिसतं थोडेफार. सुरुवात तरी हा चांगली झाली हा. चला.
हे फरक आहे.
हो.
मच्छरदाणी बरोबर नाही लागा.
पिशी भरात ना.
चलो.
तो निवडून झाल्यावर उलटी करायची, घाण नको करू. ये बंड्या हार की. <laughs> हे मधनं येतोय. चल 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 चल, उचल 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 उचल. ती रिटर्न येतले तर उचल, लवकर उचल. अरे लवकर उचल, पायाक लागान रिटर्न येतले रे.
काय करा, एकटे करा. तुझ्याकडच्या आधी आकडे येऊन दे.
खाली जाऊया आता.
पिशी घे.
चल बँकेत जमा करू. हे कचरो नाही. आता आपण नदीच्या पहिल्याड गेलो आणि तलाव पण बऱ्यापैकी भरला. आंध्रामुळे काही दिसत नाही हा.
काय?
डुबक डुबक आवाज येऊ खयो. नाही नाही खोल नाही तुका काय नाही. हाको हाको, अरे लवकर हाको. उचल उचल उचल, अरे उचल उचल उचल, अरे उचला, अरे उचला, तुका ऐकायचे नाही नंतर. हा लॉट हा चकचकता आता काहीतरी हा. होत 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 इकडे दिसतो. हे आता जमला.
किती भरा यावर एवढं पण महत्वाचे होतं ना.
मग
काढू बसा होता.
शेरभर होत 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 होता. हाको हाको.
म्हणजे हाकव ते उडी मारता, हाकव. म्हणजे जोर लाव. <laughs> उचल उचल उचल, अरे एवढं वेळ नाही, उचल. वावलास तरी चलात. हे पिशी अकडे या.
अजून एकदा लावूया.
वा, आता जरा बरे दिसले होत.
पत्या, अजून एकदा लावूया.
हो.
आम्ही उघड.
आता आपण आपल्या घराकडे गेलो आणि आधी घ्या बघ किती होत. कुर्ली का?
खाली असतात बघ.
चला ढवळ, कुर्ली पण ढवळून काढ. <laughs> गेली की काय? असं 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 हय ठेव, हय ठेव, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. बघ.
एकच आहे बाबा. पोषण घाल रे, फोटो घाल. काय
आम्ही 5 जण आहो, 5 वाटे लाव.
बंद घेतो.
हा, बंदुकीचं पण लावू काय.
यो बरे बाई. हे हे बदल हे बघ. इकडे घे, बरोबर.
<laughs>
फाड कर.
याचं माप बरोबर आहे. ह्यो काट्यावर तो.
<laughs> वा बंड्या वा.
किराणा मालाच्या दुकानात.
हा, काट्यावर.
कोण?
पोंडा.
कनी ठेव.
तकडे लाव कोणात.
50, 100. ते टाक सगळे येतात या ठिकाणी.
आहे ते मासे आहे.
हे मस्त रे याद घ्या वा. काय?
अरे फोडायची ए टकली काढून टाकायची, हा तो हातमधला काढून टाकायचा आणि पोळायची ती.
लादीर घास.
हा.
कोब्यार कोब्यार, लादीर नाही, कोब्यार घास.
पोटती पोटती.
कुर्ली पळाली तुझी.
अरे घेऊन जा.
अरे रवा किलो.
आणि फ्रीजमध्ये ठेवा.
काय रे फत्या? कशी रवती?
ना रवा.
हा?
रवतीत तो का?
अरे मी चिखलार क्या होता भुतू.
आताच फोडून टाक रे. आपलं वाटो पण आपल्याला भेटलो आता आणि आता 11 वाजले आहेत. आई आता नीट करीतच आणि यांका आता सोडूचा पण ना. पाऊस पाऊस म्हणून थांबलो. जाऊया ना त्या.
हो.
चल.
चला. असा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा व्हिडिओ कसा होता. आणि उद्यापासून आपल्या लावणीत पण सुरुवात होता. जवळ असेल त्यांनी यावा. काय रे, तुमका सांगतोय. <laughs> चला बाय, गुड नाईट सगळ्यांका.